नाही, त्याच्यामध्ये आजचं आंदोलन जेव्हा आहे ते सगळे 12 मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. छोट्या मोठ्या मागण्या होत्या, हॉस्टेल्स आहे, ओबीसीला ओबीसी मुलांना राहण्याची व्यवस्था व्हावी जिल्ह्याला, चांगल्या गोष्टी आहेत त्या गोष्टी. परंतु काही मुद्दे जे ओबीसीमध्ये जरांगेंनी जे काही आपली ताकद दाखवून आपल्याकडून हिसकावून नेला आहे, त्याला हायकोर्टामध्ये वगैरे त्याला न्याय मिळेल. परंतु काही गोष्टी ज्या वेळेला पंजाबराव देशमुखांनी त्यांना ओबीसीमध्ये या म्हटलं त्यावेळेला ते आले नाहीत आणि आता ओबीसीच्या मुलांना काही शिकायला निघाले जस्ट, आणि त्या 350-400 जाती आहे तेव्हा त्यांच्यातलाच भाग ते घेऊन जाणार, तर ओबीसीला समोर अडचण येतील. हे जरी सांगत असलं की बाई आपला ओबीसीला फार हे आहे, पण कुठं ना कुठं धक्का लागलेला आहे. धक्का लागला म्हणत आहे हे मी चुकीचं आहे, धक्का लागलेला आहे. आणि आता कोर्टच हायकोर्ट मायबाप आहे, तो त्याच्यामध्ये काय देतो त्याच्यावर देवेंद्र फडणवीसजींनी प्रयत्न केले. बॉम्बेसारख्या ठिकाणी ते वादंग पेटल्यामुळे त्यांनाही थोडंसं परिस्थितीचा अवगत राहावं लागलं, नाहीतर बाकी गोष्टीत त्यांनी सहकार्य केलं, CMनी केलं, डेप्टी बावनकुळे साहेबांनी सगळ्यांनी केलं. तर समिती नेमली, त्या समितीत जो जरांगेंनी मराठा कुणबी समाजाच्या ह्याच्यावर आंदोलन ठेवलं, एकही कुणबी मेंबर नाही आहे. बबनराव तायवाडे असेल, परणे असेल, आमच्या इथले काही मंडळी होते, हे ओबीसीचे कोणी मंडळी नाही, यातल्यातला एखादा मंडळी घेतलं पाहिजे. आणि आता ओबीसीने सुद्धा आपली ताकद दाखवली पाहिजे. ओबीसीचे लोक वेळेवर येत नाही. मंडपात सुद्धा मी बघितलं 4 दिवसापासून साखळीपासून तर ओबीसी लोक फक्त घरी गोष्टी करतात, रस्त्यावर यायला घाबरतात. जरांगेचे लोक रस्त्यावर आली तर तोही कुणबी म्हणा. आता कुणबीची एकच पर्याय आहे, जातीय जनगणना करून ओबीसी जेवढा जास्ती वाढला आता जातीय जनगणना करून त्याच्यामध्ये ओबीसीला नाही दिलं पाहिजे. हा एक मोठा पर्याय आता आपल्या महाराष्ट्रासमोर आहे. त्याचा कुणबी समाज प्रमाणपत्र मिळाल्यामुळे संख्या वाढली, लाखो संख्या वाढली, त्याचा फायदा जाती जनगणनेत होईल. जाती जनगणनेचं आरक्षण वाढवून मिळालं पाहिजे, हीच नेहमीची भूमिका राहील. आणि काही मराठा जे ओरिजिनल आहेत ते अजूनही ओबीसीमध्ये किंवा कुणबी मानायला तयार नाहीत, ते मराठ्यात त्यांना स्वाभिमान आहे, ते येणारही नाही. ते लोक काही लोक जे गरीब आहेत ते लोक येतील आणि हे करतील. त्याच्यामध्ये आपला जो झाला तेही आपले बांधव आहेत, त्यांनाही घेतलं पाहिजे. ते जुने कुणबीच आहेत, त्यांचा मराठा त्यांनी लिहिला आहे त्या भागातले, परंतु त्यांना त्यांचं हक्काचं जे त्यांना मिळेल त्याचा आमचा काही वाद नाही, ते त्यांचं हक्काचं मिळालं असेल त्याच्यात नाही. परंतु जनगणना करून देवेंद्र फडणवीसला मी आवाहन करतो, त्यांनी जनगणना करून दाखवावी, जसं बिहारला झाला, आणि त्याच्यामध्ये निर्णय सगळ्या समाजाला मिळेल. जनगणनेमधून जे कुणबी समाज जास्तीत जास्त होईल तर त्याचा फायदा जास्ती मिळेल, जो समाज जेवढा असेल त्याला मिळेल. तसं संख्या ओबीसी संख्या जास्त होईल, ओबीसी जास्त मिळेल, हाच एक मुद्दा आहे. आणि आता कोर्टामध्ये काय होतात त्याचा याचा रंग कळेल. सगळे म्हणतात की हे सगळं ओबीसीचं काही नुकसान झालं नाही, पण मी एक मान्यता आहे की ओबीसीवर नुकसान झालेलं आहे, हे मान्य करावं लागेल. ह्या राजकारणी गोष्टी सोडा, मी ओबीसीमध्ये जन्माला आलो आहे, मी आमदार राहिलो आहे 10 वर्ष, त्यामुळे मला सगळा अनुभव आहे. त्याच्यामधून मी स्पष्ट जनगणना करून हा मार्ग मोकळा करून द्यावा, आपल्या विदर्भातला CM आहे.
आणि शिष्टमंडळाने आमच्या.